नंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. तर वाहतूकदारांच्या संपामुळे काल सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा लिलाव बंद होते. त्यानंतर आज शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विकायला आणलाय. तर आज बाजार समितीमध्ये कांद्याच्या 800 गाड्या देखील दाखल झाल्या आहेत. दरम्यान या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक दिवसाच्या बंद नंतर पुन्हा एकदा कांद्याचे लिलाव जे आहेत ते सुरू झालेले आहेत. एक दिवसाचा बंद असल्या कारणानं आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण बघू शकताय की मोठ्या प्रमाणामध्ये कांद्यांच्या गाड्याची आवक झालेली आहे. जवळपास 800 गाड्या कांदा या ठिकाणी आलेला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्रासह तेलंगणा, कर्नाटका, आंध्र प्रदेश या ठिकाणाहून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा येतो. मात्र मोटर चालकांचा संप आणि निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो आहे तो मोठ्या प्रमाणात फटका बसत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर काल कृषी उत्पन्न बाजार समिती बंद होती आणि आज पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. यामुळे कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी घसरण आहे ती होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
हाताला काय लागत नाही, ठेवता बी येत नाही, आणून मार्केटमध्ये द्यावं लागतं. एकराला कमीत कमी लावणला 11 ते 12 हजार रुपये लावणला येते आणि काढायला 11 ते 12 हजार रुपये काढणीला येते.
1500-2000 रुपयेचा भाव हा सध्या कांद्याला भेटत असल्या कारणानं इकडचा शेतकरी जो आहे तो मेटाकुटीला आल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.